गाईज बघा, हिला बिस्किट पकडायला लावले.
इथं चाललेली आणि असला बोलतो आलता कसं मार खातो बाबा. तर गाईज आज आहे नागपंचमी आणि आमच्या मम्मीने घेतला इथं मला लाडू आणि मोदक. मोदक बनवला का नाही ना, लाडू बनवले तशी. आणि मला सांगलेलं की तू लवकर उठ आणि बनव, पण मी उठलो. पण ते तुझी चुकी आहे.
माझी गाला चुकी, तुम्ही उठायला नको.
मन नाता कशी उठवायला येतं सकाळीच, तर मला वाटलं येशील बरं उठवायला, म्हणून मी नाही उठलो.
तुला माहित ना वहिनी गेले असते का तुला उठायला नको का?
अरे वहिनी गेले तर मला माहिती आहे, पण मला वाटलं तू नाता उठवायला येतं तशी उठवायला येशील म्हणून मी अलाराम नाही वाजवला वाजवला अलाराम नाही लावला. आणि तू बनवला, तुम्ही घेतलं नाही बनव. हे सगळं रेडी केलंय.
नाही नाही, थोडं बनवतो.
काय बनवू?
तयारी करे पण मग बनव.
तयारी करू आणि बनवू.
हम्म, मोदक जायचं आहे ना, मग मोदक करायचं.
ओके.
चहा ठेव जरासं बाई.
हम्म. तर काय तिथं मी चहा पण बनवला आणि मम्मीला पण दिले प्यायला. आणि तो कुकरमध्ये ठेवते, हे घुगरे आहेत ते शिजत ठेवते. तर गाईज मम्मीचं लाडू बनवून झालं आणि आता मी इथे घेते मोदक बनवायला. मोदक बनवते आणि आम्हाला जायचं आहे आज गणपती सांगायला. हे गाईज इथं मम्मीने हे ठेवलेले लाडू बनवले झाले, दोन मोदक मम्मीनेच केले. एवढा पीठ बाकी आहे, मी एवढं बनवून ठेवले मोदक. तर गाईज माझं मोदक बनवून रेडी झालेले आहेत. आता त्यांना स्टीम करत ठेवतो आणि मी तयारी करतो जाऊन. तर गाईज आता आम्ही चाललोय. जोरात बोल आता, बना बोलतो तर जोरात बोलत जा, आता तू पण जोरात बोल.
माझा आवाज हाल बोलला तरी तो
इथं इथं आहेत पप्पा.
बिस्किट
बिस्किट घेत होतो काय माहिती.
दालकट.
हे बघा, ही एवढी बिस्किट घेतली, खायला लागतात आम्हाला एवढी.
गाईज बघा, हिला बिस्किट पकडायला लावले.
तर गाईज आता आम्ही चाललो. नऊश, मी, सुजल आणि काका आम्ही या गाडीने आहेत आणि बाकी जी तिघं काकास आहेत ती दुसऱ्या गाडीत. तिघा काकास आहेत, पप्पा आणि काकास आहेत ती वेगळ्या गाडी, म्हणजे दोन गाड्या घेतल्या ना. सुजल जाणार आहे पनवेलला आता, नाही म्हणजे येताना. कुठं आलो सुजल तू पनवेलला? कुठं बोल पुढं.
विरूपाक्ष मंदिर.
तर काय जण finally पोहोचलेलो आहे इथं. भिंगारी आलो आम्ही. दरवर्षी आम्ही इथंच सांगतो गणपती, गणपती. गाडी लावतो. छोटी मोठी पण येतो ना, सांगू तसं.
काय आता आम्ही पोचले गणपती बघायला.
मावशीची कॅन्टीन पण इथंच आहे ना कुठे रे?
इथे इथं तुझ्या समोर.
मग तुला मंगळवारी.
आज उपासात मंगळवार. नाही आलतो मी नाही आहे.
मला गिरम पण वाटते इथं कुठेतरी वास येते बघ.
ओके ओके. अरे हे मस्ती झालं, कल्याण मस्ती झालं, वास येतो.
मला वाटलं तांदूळचा वास येतोय.
इथे वाईट असते. आला.
होय, आला आला. आपण आल्या पण पप्पासा.
ती एक गाडी आहे ती
आम्ही चौघा जण आलो आणि ती चौघा तिघा जण कुठे आहेत काय माहित.
चल आत.
आलो, चल. चप्पल काढू. गाईस, गणपतीची मूर्ती बघा. ही बघा, मस्त वाटते ना. आमची मूर्ती फिक्स असतो, दरवर्षी आम्ही तीच सांगतो, फक्त धोतीचा कलर चेंज असतो.
लाईट बसले समोर.
छोटावाला बघा, इथे क्यूट क्यूट दिसतो. ही बघू, असं वाटते रिअल बसले ना. मस्त एकदम. तुमचा तर झाला बघून, आता ही बघतो. इथं पेंटिंग चालू आहे. ते दुसरीकडे चाललं बघायला, कारण की तिथं आम्हाला जी पाहिजे तिथं अवेलेबल नाही. सगळ्या मूर्त्या बुक आहेत.
रत्नागिरीला गुजरातला चाललाय
हम्म.
त्याने हे हे चांगलं.
गाड्या गेले.
तर काही मूर्ती तर बघली आता आम्ही, फक्त दोन्ही कलर चॉईस करतो ना.
या आणलं ना तो साऊंड असतो तो
हा
माईक
साऊंड असेल तर
हा आवाजाचा
माईक
माईक माईक
माझा आवाज चांगला आहे. तिथे दाखव नाही एकदा, दाखव ना
काय तुला कला ते बघायचं आहे पण
तिथे. चल आपण बघू. चल.
finally एवढा शोधून आम्हाला मूर्ती भेटले. आवाज येत असेल का ना माहित नाही मला. दोन तीन मूर्ती बघून तुम्ही दाखवते. त्याला कलर चॉईस करतो मी सगळी. तर काका बसले आणि का मिंदा गेले गाड्या.
ना असं भगत ना कलंबोली कलंबोली गाव.
तुम्हाला गेल्या वर्षी नवीन झालं या या या
अडीच फूट.
ते पाच रुपये ना तरी आम्ही
मोबाईल नंबर सांगा. तुझा नंबर डबल एट आला ना? फोटो काढ, फोटो फोटो काढ.
संपला विषय.
संपला विषय. तर काय आमची मूर्ती झाली बुक.
मिनारनी गाडी किरण वाटतं. बरोबर दे माऊस.
बिल आता फक्त कलर चॉईस करायचा आहे, तो आता बघतो आणि सांगतो त्यांना.
हे बरं सर आहे ना.
माझ्या काय घेऊन उभी राहिले.
अशीच त्याशी मला फुटेज भेटत ना म्हणून.
हा कंटेंट.
तसं तू जरा चिकना दिसतं मग सगळ्या पोरी बघायला.
आबा आबा आबा
तर आम्ही छोटी मूर्ती बघतो आणि कलर बघतो.
कलर बघतो
का
बस. काल पण मला काल पण मला उपवास होता.
नागपंचमीचा उपवास आहे का? चला आपण जाऊ.
ऑरेंज बघू, ऑरेंज
पैसे तुझे तसे
नाही माझे नाही, तुझं तू.
ऑरेंज कलर बघू आपण थोडं.
नाही का पैसे नाही.
ऑरेंज कलर बघू.
हा नाही का पैसे नाही.
एक
अरे का शक्य आहे.
सगळे ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला. मकाराचे याचे त्याचे साफसफाई.
हा आता गणपतीचा सीझन, आता सगळं पहिले श्रावणातलं सगळं ब्लॉग बघायला भेटते, नंतर मग गणपतीचं दहा दिवसाचा ब्लॉग बघायला भेटते तुम्हाला.
आता सुरुवात होईल रक्षाबंधनपासून सुरुवात होईल.
आता गाईज आम्ही आलो गणपती बघायला, गणपती बुकिंग करायला आलो.
हा रक्षा हा चालू आहे ना, आहे आहे.
रक्षाबंधनची सुरुवात होईल, त्यानंतर काय दहीहंडी. सप्त
आता आजचा ब्लॉग काढला तर मध्ये बघीन गणपती काढेन, नंतर मग रक्षाबंधनचा ब्लॉग, तेव्हा तुम्हाला हे सगळे पावसा बघायला भेटते.
सप्त सप्तंच नाही ना
दरिद्र किती रुपये देता काय माहिती, दहा रुपये देतात का पाच रुपये देतात का दहा रुपये देतात.
दर पन्नास. हा एवढं विक मागे नाही हो.
इज्जत करता भाऊ
अरे भावसा चांगली आहेत आमचे, देतात पैसे, पाचशे देतात, पाचशे देतात.
मी कधी तर किती गेलेस किती दिल तर सांग, गेलेस किती दिल तर सांग.
दे का बा तरी पाचशे शंभर
शंभर दिल तर का दोनशे?
चॉकलेट दिलतास
अरे दोनशे दिल तर जमेची शंभर शंभर लक्ष नाही
नको चल दाखला जमन दाखला जमन.
घेतला तोंडा दलिंदर
घेतला तू. तर गाईज आम्ही मागेच्या गणपतीला ही मूर्ती घेतलेली, ही बसलेली. तर आमचा मागेचा गणपती पण असतो, म्हणजे या वर्षीपासूनच बसवायची सुरुवात केली काकाने.
पण माझा फोन पण करतो ना उद्या आले किंवा तुम्हाला फीस पाहिजे नाही ते.
दरवर्षी पाच दिवसाचं असतं, पण या वर्षीपासून मागेचं पण बसवलं. म्हणजे गणपती गेलं पाच दिवसाचं तर तुम्हाला अं, मागेच्या गणपतीला पण बघायला भेटेल.
अच्छा तुझ्यावर घेतला नाही, मी तुझ्या ठेवायला पाहिजे होती.
म्हणजे आमच्या घराने एक वर्ष दोन वेळेला गणपती येतील.
दोन वर्ष नाही चालत. दोन वर्ष नाही झालं म्हणून
काहीच तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
हो ताई.
थांब ना, बोलू नकोस ना, थांब ना, मी काय बोलतो ऐकतो. एकदा ना मधमाशी होती, मधमाशी होती, मधमाशीने गोष्ट चावलेली कुठं माहितीये का? हे बघा इथं चावलेली आणि असला बोमट झालता कसं तर तात्या विंचूचे बघा अं, पिक्चर आहे झपाटलेला का पछाडलेला, त्याच्यामध्ये त्याचे बंदूक मारतात, गोली मारतात, मग तो इथं मारतात नाही इथं निशाण उठतं ना, तसं निशाण उठलेलं त्याचे.
केले झाले ना गणपती.
आता मला बोलतच आता आम्ही चाललोय छोटी वाली मूर्ती बघायला. मोठी वाली झाली बुक आणि छोटी बघ. तर आम्ही छोटी मूर्ती बघायला. इथं सगळे छोटेच मूर्ती आहेत ना नवश,
बघ आता
हम्म
सगळ्या छोट्या आहेत. आता चॉईस करते कंची पाहिजे त्या.
ते तू छोटं पाहिजे होते बघ.
हे मोठे होते ना.
अबे इथं बघ
हम्म इथं फक्त छोट्याच मूर्ती आहेत सगळ्या.
सेम पाहिजे. नाही लय मोठे आहेत, एवढे मोठे नाही जमणार, जास्त मोठे होते
ते मोठी नको,
समोरचे. मग
इथं तर जरा जास्तीच छोटे आहेत ना यावाल्या.
ते सांग
कुठले हम्म? सांग ना,
ते सांगते मला.
पण मस्त वाटते, क्यूट क्यूट.
मस्त आहे ना त्याला बघ तो कलर बघ.
ते
हा
नऊश
तर गायजांची छोटी मूर्ती पण बुक झाली आणि मोठी पण बुक झाली. अभी हम लोग जाएंगे घर पे.
घर पे जाके खाना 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 भूक लगी है.
मूर्ती आम्ही दाखवली नाही मोठीवाली, डायरेक्ट आम्ही घ्यायला होतो दाखवू तुम्हाला.
दाखवली दाखवली.
नाही दाखवली, सगळं दाखवलं ना आणि कलर पण नाही सांगत. आता घ्यायला.
अरे ब्लॉग मध्ये एवढ्या वेळेला बोललो आपल्याला कुठली मूर्ती पाहिजे, ह्याच्या लोकांना समजेल दाखल
अरे हा नाही नाही, मी एडिट करते ना, क्रॉप क्रॉप करून एडिट करीन ना.
फायदा आहे का काही कंटेनच जाईन तो काय नाही
नाही जाएगा, सिर्फ अरे रील नहीं करने का रे पहिले.
आपण
वाटाणा
वाटाणा चवली चवली.
आम्ही या गाडीने आलो, दुसऱ्या गाडी.
आणि बिड्डा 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 आता मध्ये चवली
त्याला ट्युशनला जायचं होतं.
त्याला ट्युशनला जायचं होतं म्हणून ते गेलं.
बिड्डा लिहून ठेवतो सगळा.
आता आम्ही याच्यात
मुगाला
दुसरी चणा डाल.
आलो दोघं.
चणा डाल ते भेलबिड्डा सगळं लिहून ठेवतो.
हे गणपतीला काय बनवायचं त्याचा मेन्यू सांगतात.
असा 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 हमेशा त्या दिवशी या बनवलं.
मेहनत चालली.
चायनीज माझा चायनीज
गणपती काय
काही नको.
ना माझं
डाली बनवायचं बोल.
नाश्ता बिस्टा
चायनीज ना खायला म्हणजे रातचे बारा नंतर
चायनीज
ऐका, चायनीज सँडविच
ना याने चायनीज किती रातचे खायला बनवला चायनीज काही ना
अमिषा, एक दिवस तरी या म्हणा तुझं
हा.
चिल्ली
त्या बनवतो कोरपा काय बोरपा काय तो त्याशी बनवतो,
कर्मा
शेव
त्याशी बनवतो अमिषाने.
ठेव कोरमा.
शे
बेस्ट तो काय बोलतात मला म्हणाले.
काय? हा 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 बेसनाचं ते आपण नऊ चार वाजता काय खातात सांगा इथलं.
ते रातचे खायला बारा नंतर आरती आलं ठीक आहे. हे असं दिवसाचं आहे ना, कसं पाहुणे बिणे येतात ना, मग ते जेवायला
मॅगी, वडापाव,
आम्ही चार पाच
एकदा
पॅटीस.
वाजेपर्यंत आमचे अं,
येऊ नको
कवा
कलंबोलीला ना अं, चार म्हणजे सकाळी
तू सुनील तर
कवा मॅगी चालू असतात
चार पाच सहा पर्यंत हायवेची इथं दुकानं चालू असतात, म्हणजे रात्रीच खोलतात ते.
नाही तो कोण बोलला त्यांनी इथेच लावले.
रात्री चार पाच वाजता वडापाव आणायला जातात तिथं.
आणि मॅगडी चालू असतं. मॅगडी तीन वाजेपर्यंत असतं.
मॅगडी चालू असतं तीन पर्यंत.
हा, मग पाव मॅगडी
तीन पर्यंत जर मॅगडीचा खायचं असेल तर, आणि चार पाच वाजलं तर मग जातात
ये ना इथं लावतो का जागा काय जागा
मॅगी बिगी वडापाव बिडापाव.
त्या हायवेच्या इथं काही वेळ आणायला वडापाव वगैरे.
सेवन एट गेलतो डीमार्टची तिघा जण.
हा, मॅगी वगैरे. आणि आता आम्ही आलोय पनवेलला
वडापाव इथं आहे.
वाघे वडा बघायला.
नाही, शशी वडापाव बाकी झाला आता टाकला.
वाघ्याचा वडापाव खायला, शशी वडापाव खायला, शशी वडापाव खायला आलोय.
वाघा राहिला तिकडं.
तर आम्ही आलो शशी वड्यावाल्या जवळ वडापाव खायला.
वडापाव
वडापाव खायला तुला पण खायचा वडापाव? तर मला घरी जावायला आहे.
मग एक वडापाव खायला काय पोट भरणार आहे?
बरं, याचा पोट गावाच ना भरले, किती पण खाला तरी उपाशी कसा राहतो ना तेच ना समजत. आता खायला ना लगेच थोड्या वेळानं येईल पाच दहा मिनिटात परत बोला भूक लागली. म्हणजे जातो कुठं काय माहिती, अंग असं बघायला होतो पाठी ना.
ए
आम्ही जरासं काय खाल्ला तरी आमच्या अंगाला लागतं लगेच.
माझे ना लागत पण पण ना लिंबू फिरवलं तुझं.
मग असं लिंबू माझ्या पण फिरवायला पाहिजे होता, मग मी पण किती पण खाल्लं तरी बारीकच राहिलो असतो.
माझ्या लिंबू नाही फिरू शकत.
ये ये दुसऱ्या लिंबू फिरव,
नाही, मी आम्ही ना बाबा लिंबू लिंबू आम्ही ना बघता
ये लिंबू नाही फिरव, ये लोकांना कोणी लिंबू फिरवलं ते बघून येतात, ते बघायला जातात, सांगायला येतात की यांच्या दाराशी लिंबू बघला. आम्ही बोलतो आता आम्ही सांगणार नाही कोणत्या दाराशी बघला.
लय यार सांगितलं कॉन्ट्रोवर्सी सांगायला लागेल.
नाही नाही, नसतं सांगायचं. जरा ब्लॉग बघत असतील लोक समजत नाही आई कधी बघला बरं आमच्या घराच्या बाहेर.
आम्ही लय लिंबू बघले म्हणजे रस्त्याने असा मी उसरला.
आणि इथं बसल्यान काकासा आणि पप्पा.
इथे आम्ही घेतले वडापाव खायला आणि इथेही खातात. खाऊन आम्ही जाऊ घरी. तर आमचा खाऊन झालेला, आम्ही घरी चाललो.
रस्त्याने पाणी पितो दल्लीन.
तिथं खायला नाही भेटणार, खाऊन लगेच मिळतो बाई. ते पप्पांनी भजी घेतले.
सॉरी ताई, कपडे बोल बो मग काय बोलू?
तू मला काही बोलले मला लय हसू. तू फक्त ताई नाही बोलू.
जम्बो वडापाव.
तोंडाला लागलं पण
गाईस, आता आम्ही गाडीवर आलेलो आहे, तर बसतो, घरी जातो, जेवतो आणि ट्युशन.
तर काय आता आम्ही आलो घरी. माझा बाबा कुठे फिरते तो.
तुम्ही यांना घरात घेता.
आम्ही ना घरात घेत. आम्ही घरी आलो. नऊशे वगैरे आणलं. मागाशी घेतलेलं ते आता घरी आलो. पप्पा येते दरवाजा आताचा पण वापस भजी हाणल्या वापस येते ते खाते खाते बस जरा बघ कोण कोण आहे. आमच्या गणपती बघून आलो, घरीच होती, खाली नाही गेले आणि झोपले मी येऊन. नंतर मग सगळं बनवून झाले बसून तर मग खालती जातो. तो संजय बाबा चीजी नाच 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 नाच. या या बाबाला तो मास्क कुठे गेला? मगाशी मी ब्लॉग मध्ये नव्हता घेतला, आता घालतो.
नंतर काय ना
हा, जा घालून ये तिकडून जा.
बाबा
या.
बाबा रोबोट आला. एलियन आला, एलियन एलियन आला, एलियन आला,
बाबू खरं.
एलियन आला, एलियन.
मास्क बनवलंय नी.
इंडिया
चापटे चापटे मारे.
काय रे?
काय रे काय रे,
या बघ
ठोकू का ठोकू?
नको टोकूस. यो काय परत मास्क बनवायला घेतलेस?
गाणी स्टॉप केले, गाणी लाव ना.
टोकू करताय. चेंज तो बावरले. वीऱ्याला मारला तो पण बावर. या किकालता तो हा पण किकालतय. गप रे. या रोखला तो पण रोखतोय.
ए बस झाला का?
कसा जाईल त्याचा, त्याला काय मस्त.
हिला आणायला सांगितल्या.
चिंचू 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 चिंचू. चोपा चोपा. गोलू तू मार खातो ब्लॉग मध्ये आला. आता तुझे फ्रेंड्स बघतील, आता तुझे फ्रेंड्स बघतील, बोलते गोलू तर मार खातो बाबा. डब्ल्यू डब्ल्यू या काय इकडचं इकडची पोते मार. आजा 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 ये ये.
हॅलो गाईज, आमची व्हिडिओ बघा तुम्ही, नका बघू नाही तर नका बघू.
हा यो इथं बावरले आमचा गोया.
अरे
तुझे काय आणलास?
तुला
तिघांना मास्क बनवले. चाललो मी, चाललो. नको येऊस, नको येऊस. टाटा टाटा टाटा. नको येऊ, जा जा परत जा, जा परत परत जा. नाही जा जा.
का गरड होते?
हा माझं
बर्थडेच्या वेळी
नको येऊ, जा घरी, जा जा परत जा. काहीच मला कसं धरून ठेवले. ओ चल चल थांब.
तिथून आणलेला सौदीची
गरम भात दिला तो नाही खाल्ला. आता टोस्ट खायचे आम्हाला.
तो मिसवाक
कसं खाते, खाव खाव.
एवढीच निघाली दोन.
टुडुम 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 टुडुम. पाडू नको टोस्ट, पण दुसरं नाही भेटणार.
चिंटू
तू तू हायसच का? हा इथून आज नागपंचमी माहिती आहे, म्हणून इथून इथून बिलांशी निघायचंच असतं.
काय काय दे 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 कधी बोल नको का छोलिया.
आवराना घ्या, आवराना का तरी किती आवऱ्या
बघ तर कशाने टाकून दिले वाटतं तू दुधान टाकून.
मना दे ना, मना दे, मना दे, मना दे ना, मना दे.
वरम भात दिला तर तो नाही खाला, तर टोस्ट खायचे. बघ कसं खाते.
चपाती इथं अर्धी खाली.
छोली नाच.
द्या हावऱ्या ना ना खा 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 खा. असं खातोय बघा उंदरार का बघा. उंदीर आहे उंदीर आमचा.
त्यालाच नाही पुरत.
आ आ आ आ आ मला दे. आ आ आ रे देत नाही. आ दे ना. काही खेळत असला आणि काय खेळला दिला आणि बोललो ना दे मला, असा तोंड आ करून तर लगेच देतो. त्याला माहिती खायचं नसतं, तो खायचं म्हणून देत नाही.
शिलेचा रागच सुरा केला चांगलं आहे हा.
हावरा अख्ख्या मुंगल्या येते ना अंगावर. असं खातोय बघा.
हं, हं.
वरती चारदा झाल्या आणि खालती दोनदा ते उतरते उंदरार का.
उंदीर उंदीर आहे.
हा उंदीर.